हप्त्यावर पिकअप घेणारे नीट आहे का? मागून की चड्डी फाटेल, पुढच्या म्हणतो फडून टाकेन फडून टाकेन, मग ही कोण शिवीन? सावध व्हा, सत्तेची संपत्तीची मस्ती लई दिवस टिकत नाही. मरायच्या टायमाला दुसऱ्याच्या घरच्या भाकरी खावा लागल्या, आणि कोणच्या खाल्या? ज्यांच्याशी आयुष्यभर दुश्मनी त्यांच्या खाल्या. त्यांच्या घरी जेवायला होता गडी, त्या 5 जणांमध्ये एक गडी नंगाट होता, तो भीम. तो गडी डोक्यात कमी, तब्येतीत मोकार. जी माणसं बुद्धी तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असतात. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शेंगा कमी असतात. जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, आणि जी गालात हसतात प्युअर गद्दार. आणि जी माणसं मोठ्यानं बोलतात ती आतून बाहेरून निर्मळ असतात, पण जी हळूच बोलतात कामच दाखवतात. आणि पुढचं वाक्य ऐका, जी माणसं आपल्या तोंडावर आपल्याला अतिशय चांगलं म्हणतात तीच माणसं आपल्या गैरहजेरीत आपल्याला नाव ठेवतात. पूज्यता डोळा न देखावीन स्वकीर्ती कानी नाही काय. मरायच्या टायमाला दुसऱ्याच्या घरच्या भाकरी खावा लागल्या, ते म्हातारा जेवायला बसला आंधळ का तो भीमी याचा भीमगडी नंगाट, त्याला तोंडावर म्हणला भीम, का रे आंधळ्या, तुला माझ्या घरात जेवताना लाज कशी वाटत नाही? तोंडावर. त्याची तर अक्कलच बंद झाली. त्यावेळेस भीमानं त्याला दम दिला, ऐक, एक दिवस तुझा हसायचा होता, तो आमचा रडायचा होता, आज तुझा रडायचा आहे, माझा हसायचा आहे. विषयाचे लाडू आम्हाला चारले, तू हसत होता. अरे भर सभेमध्ये तुम्ही 100 जणांनी आमची बायको ओढीत आणली तर ती एकटी रडत होती रे, तेव्हा तुम्ही हसत होते. बाईक, मी तिथं हजर होतो, मी जर नुसता उभा राहिला असतो ना उभा, तुझी खानदान म्या जागेवर आणली असती अख्खी, न पाजता आणली असती. मग पूर्वी पाजून मारामारी करीत नव्हते महाराज, आता आलं एवढ्यात लाव त्याला घोडा आणि घे बरगाड्या मोडून. त्या मी तुझी 100 पोरं जाग्यावर मारली असती, मारलीच, पण मी तिथं का उठलो नाही रे? तिथं धर्म होता. आणि मला माहितीये जिथं धर्म आहे तिथं संकट येऊ शकत नाही. चंद्र तेथे, शंभू तेथे, संत तेथे, विवेक दया तेथे धर्म. मी सोडू शकत नाही तुला. आणि मी तुला का उठलो नाही? तुझी 100 पोरं म्या मारल्या. ऐक ऐक, एका एका पोराचा इतिहास ऐक आंधळ्या. म्हातारे जेव्हा बसलं भीम म्हणायचा तो थोरल्या पोऱ्या म्या मारला.
घे इतिहास लिहून. वाळून गेलं म्हातारं. आगडी जेवणच देईना, वाळलं म्हातारं. युधिष्ठिरानं त्याला विचारलं, दादा काय भानगड आहे? रडला धृतराष्ट्र. अय 90 पिऊन बायका हाणणारे बेवडे नीट आहे का? अय अय 11वीला गेला टोंडग्या तू, तू प्राध्यापकाची टिंगल करतो, त्याला 1.5 लाख पेमेंट आहे, तुला एकच अंडर पॅन्ट आहे, तू पिळून नेसतोय, जरा घमेंट कमी करा. अय अय अंडरपॅन्ट नाही काही ना आतली, पण 9,000चा मोबाईल आहे हातात, अंडरपॅन्टच नाही, चैन उघडी ना आतूनही मोकळा, कायम रेंजमध्ये. सावध व्हा. रडलं ते आंधळ. आणि तो काय म्हणला माहिती का? राज्य गेलं रडलो नाही, पोरं मेलीत रडलो नाही, मला जेवताना भीम बोलवतो तेवढं बंद करा बाबा. मला ती जेवणच देईन म्हणले, काय करावा? सासू सासऱ्याला जरा भाकरी घाला शिका. गुरुवार केले का 4? संपले का? बरं झालं. काय बावळ्याचा बाजार झालाय. 4 गुरुवार पैकी एखादा गुरुवार नवऱ्याच्या बाया पडली का? अय अय उद्यापनाला भजे काढी तीन, सासरा उपाशी मारी ती. अय बावळ्याचा बाजार नाही तर. पार्वतीने गुरुवार केला आणि शंकर पिऊन आला, काय उपयोग झाला त्या? पार्वतीचा दणका उठला, दुर्गे दुर्गट भारी तुझ विन संसारी. शंकराला काळ्या पिशीत मटण घेऊन कपून टकेन फडून टकेन. जरा घरांकडं बघा. एक वाक्य सांगू माहिला म्हणून, महाराज म्हणून नाही सांगत, तुमचा मुलगा म्हणून माझे एक वाक्य ऐकाल का आज? ऐकाल का? तुम्ही तर बोलायच्याच बंद झाल्या. पाया पडतो तुमच्या सगळ्या महिलांच्या, तुमचा मुलगा म्हणून माझे एक वाक्य ऐका. देवाची पूजा कमी करा, फक्त ईश्वरासारख्या सासू सासऱ्यांना मरेपर्यंत घरात माणसासारखं सांभाळा, सगळे देव तुमच्या घरात. बस, तुम्ही नाही काय करायचं, फक्त त्यांची पूजा करा आणि त्यांची लई ठेप नका ठेवू. मागतील तेव्हा पाणी द्या, झोपतात तिथं तांब्यावर पाणी ठेवा, आणि ते झोपतात ती जागा झटकून काढा. माणूस म्हणून त्यांना जगू द्या, त्यांचा आशीर्वाद हाच तुमचा पांडुरंग. बस, काहीच करायचं नाही. करायची काही आता ज्यांना सासू सासरे नाहीत ती सगळ्यात भाग्यवान बाई. म्हणजे तिचा फोटो सुद्धा देवघरात ठेवायला हरकत नाही. जागृत देवस्थान आहे, सासू सासरेच नाही.
एक काम करा आणि स्वतःच्या मुलीला असे संस्कार लावा की बापाची मान कधी खाली नाही झाली पाहिजे. मुलींकडे जरा लक्ष द्या. तुम्ही लक्ष देत नाही, तुमचं नुसतं भांडण वायलं घेणं, दोन भावांच्या लावून देणं. जरा 8-10 दिवसातून आपली पोरगी जवळ घ्या, तिचं शाळेतलं दप्तर उचका, वह्या उचकीत जा तिच्या, शेवटच्या पानावर गृहपाठ असतो. तो वाचित जा, हा मोबाईल वाचित जा. मुलीचा STचा पास बघा, 8 दिवस झाले आपली पोरगी कॉलेजला जाते, पासच पंच नाही, मग पोरगी भयारातून वर्गात जाते का काय जरा बघा. मुलीचा मोबाईल चेक करा, 3-3 सिम आहेत त्याच्यात. मुलीच्या मोबाईलमधला बॅलन्स चेक करा. आपण पोरीला 100 रुपये दिले ते त्याच्यात 500 रुपये आले, मग 100ला 500 ही स्कीम कोणती आली बुवा, हिची जरा चौकशी करा. ही 1 GB आहे का 2 GB आहे का 1 GB आहे, जरा बघा.